Ravi राणांनी अपक्ष म्हणून माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान Bacchu Kadu यांनी राणांना दिलंय. राणा दाम्पत्यांनी पराभवाचं श्रेय घेऊ नये, संपूर्ण राज्याचं चित्र बदललंय आणि कोणत्याही एक मतदारसंघातून निवडणूक लढण्यास तयार आहे. राणांनीही अपक्ष म्हणून माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान Bacchu Kadu यांनी दिलंय.
विनाकारण श्रेय घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण पुऱ्या maharashtraचंच चित्र बदललं. maharashtraचं चित्र वेगळं असतं, मी पडलो असतो तर मग आम्ही राणाला श्रेय दिलं असतं, पण उगाच आम्ही पाहतोय श्रेय घेण्याच्या आपापलेले लोक Bacchu Kadu को हमने गिराया, त्यांची अवकात नाही आहे आम्हाला पाळण्याची. असं तर तुम्ही सांगा का ही निवडणूक कुठली एखादा मतदारसंघ तुम्ही नेवा, मी तिथे उभा राहतो. तुम्ही बगर पार्टीत आणि मी बगर पार्टीत.
Zee चोवीस तास.